सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
Jalgaon तालुक्यातील कजगाव येथून जळगाव चांदवड राज्य महामार्ग गेला असल्यामुळे या मार्गे अवजड वाहने आणि वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. कजगाव बसस्टँड परिसरातील मुख्य चौकामध्ये एका बाजूला शाळा आणि एका बाजूला दवाखाने असल्यामुळे शाळकरी मुलांना आणि वयोवृद्ध नागरिकांना तसेच महिलांना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागत असल्यामुळे इथे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी अपघाताची वाट न पाहता येथे गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी 4 वर्षांपासून सतत होते. तरी संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे संताप व्यक्त करण्यात येतोय. नागरिकांनी व सर्वपक्षीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी गतिरोधक बसवण्याची मागणी आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री, जळगाव लोकसभा खासदार तसेच जिल्हाधिकारी जळगाव, पोलीस अधीक्षक जळगाव, तहसीलदार भडगाव, पोलीस निरीक्षक भडगाव यांना हे निवेदन देण्यात आलंय. येत्या 15 दिवसाच्या आत गतिरोधकाची मागणी पूर्ण न झाल्यास लोकशाहीच्या मार्गाने रस्ता रोको आंदोलन करून व त्या आंदोलनासाठी सर्वस्व जबाबदार जळगाव चांदवड महामार्ग प्रशासन जबाबदार राहील अशी स्वाक्षरी करत हे निवेदन देण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.